अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, जीवनामध्ये आपल्याला सतत अडचण येत असतील, कोणत्याही कामात आपल्याला यश मिळत नसेल तर हा मंत्र नक्की जप करा. तर हा मंत्र जप केल्याने आपल्या जीवनातील अडचणीतून मार्ग तर निघालेच, पण येणाऱ्या अडचणी नक्की दूर होतात. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया हा मंत्र. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.